मोदक बाप्पांचा सर्वात आवडता नैवेद्य. गणेश चतुर्थीला आता हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच दिवस उरले आहेत. संपूर्ण घरात तयारीला सुरुवात झाली आहे. सजावट, आरास आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे बाप्पांसाठीचा नैवेद्य. परंपरेनुसार अकरा दिवस आपण बाप्पांना अकरा वेगवेगळे नैवेद्य अर्पण करतो. म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत एक खास अकरा नैवेद्यांच्या रेसिपींची सिरीज. आणि या सिरीजची सुरुवात करूया बाप्पांच्या लाडक्या प्रसादापासून, उकडीचे मोदक. चला तर मग सुरुवात करूया. एका भांड्यात दोन वाटी पाणी घेऊन त्यात मीठ, तूप घालून उकळी आल्यावर त्यात तांदळाचं पीठ घालून उकड करूया. सारणासाठी खसखस तुपात भाजून त्यात खोबरं, गूळ घालून मिक्स करून घेऊया आणि त्याच्यात अर्धा वाटी दुधावरची साय घालून व्यवस्थित मिक्स करून त्यात ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि वरून वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जी उकड काढली होती त्याला छानपैकी मऊ मळून घेऊया व गोळा घेऊन त्याची पारी करून मोदकाला छानपैकी आकार देऊन मोदक इडली पात्रात किंवा मोदक पात्रात उकडून घेऊया. तयार आहेत आपला पहिला नैवेद्य उकडीचे मोदक. याची डिटेल रेसिपी पाहण्यासाठी लिंकवर क्लिक करा.